समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा.
त्यांच्या मागण्या दिल्या पाहिजे. खरोखरच आता जे आपल्याला बाहेर भेटत आहे त्यांना बोलवून घ्या.
बघा मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून
आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. आज त्यांची संख्या
नाही तर कित्येक वर्षांपासून या आझाद मैदानावर विनाअनुदानित बांधवांचा आपल्या हक्काच्या अनुदानासाठी हा लढा आज जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांची एकूण संख्या आहे 18,13,000.
हे शासनाला गौरव आहे. कारभारी मंडळी गौरव लवकरात लवकर त्यांना बोलवून घ्या. प्रत्येकाच्या मनात आहे आंदोलन लवकर संपावं, लवकर आपल्याला मान्यवरांनी बोलवावं असं वाटत असेल तर आपली सर्व मंडळी इथं बसली पाहिजेत, सर्व टोप्या दिसल्या पाहिजेत.
आणि यामध्ये शिक्षण विभाग असेल, या शिक्षण विभागामध्ये कार्यरत कर्मचारी असेल 51,970 कोटी.
तिकडे बघा ती लोक किती उन्हात बसलेत.
असं असताना
कमीत कमी आपण पेंडालच्या खाली आहे.
शिक्षणावर असेल किंवा वेतनावर असेल यावर होणारा खर्च आहे एकूण 37%.
इतकी सोय आपल्या व्यवस्था करणाऱ्या मंडळींनी केलेली आहे.
आणि हा 37% खर्च दादा तुम्हाला परवडत नाही म्हणतात, तुम्हाला चालत नाही म्हणतात, तर विधानसभेतील एकूण सदस्य संख्या आहे 288 आणि वेतना कोटी जातात 81 कोटी 49 लाख.
बाकी आणखी कुणाकुणाला काही बोलायचं आहे बोलू शकता, संधी आहे, व्यासपीठ आहे तुम्हाला. संघटना उभं करत असताना आम्ही सदस्य गोळा करत असताना 2-2 वर्ष एका एका व्यक्तीच्या मागे लागलो, त्यावेळी त्यांनी सदस्यत्व स्वीकारले.
यामध्ये प्रवास असेल 20 कोटी, कार्यालय खर्च 25 लाख, एकूण 114 कोटी 24 लाख फक्त या आमदारांच्या पगारावर खर्च होतो, फक्त विधानसभा.
2-2 वर्ष संघटना अशीच वाढत नाही. आपल्याला वाटतं याला कशाबद्दल बोलायचं, माझ्या काही मुलाचं लगीन आहे का, किती वेळा सांगायचं.
यानंतर येतं विधान परिषद. या विधान परिषदेवर एकूण 78 आमदार काम करतात आणि या आमदारांच्या वेतनावर जो होणारा खर्च आहे तो जवळपास होतो 32 कोटी 36 लाख एवढा खर्च होतो.
काही लोकांना बऱ्याचदा सांगावं लागतं, बोलावं लागतं, त्याशिवाय संघटना बिल्डअप होत नाही आणि त्याशिवाय शासन आपल्या मागण्या मान्य करणार नाही. शाजवान साहेबांच्याबद्दल एकदा कळा, शाजवान साहेबांनी या कामासाठी खूप मेहनत घेतलेली आहे
आणि जे सेवानिवृत्त आमदार असतील या आमदारांमध्ये जवळपास 688 माजी आमदार आणि 503 दिवंगत आमदार यामध्ये येतात आणि यावर होणारा खर्च आहे जवळपास 200 ते 350 कोटी.
आणि बाळासाहेब जाधव असतील, देशमुख साहेब असतील, कुलकर्णी साहेब असतील, इतर सर्व मान्यवर आपापल्या परीने आपण मेहनत करत आहोत. मी तर मुख्यमंत्र्यांना दोनच वाक्यात सांगितलेलं आहे, तुम्ही एकदा सचिवांच्या सोबत तुम्ही असताना आमची बैठक लावून द्या, आमच्या मागण्या योग्य वाटल्या तर तुम्ही मान्य करा, नसेल तर तुम्ही मान्य करू नका.
एकूण जर हा खर्च काढला, शिक्षकांच्या वेतनावर होणारा 35% खर्च आणि तुमच्या 400-500 लोकांवर जो खर्च आहे याची टक्केवारी जाते 57 ते 60% घरामध्ये. मग दादा तुम्हाला आम्ही विचारू इच्छितो, जर जे प्रशासन चालवतात, जे प्रशासनासाठी जबाबदार घटक म्हणून या शिक्षक वर्गाकडे पाहिलं जातं, कर्मचारी वर्गाकडे पाहिलं जातं, त्यांच्या वेतनावरचा खर्च तुम्ही काढता, परंतु तुमच्या वेतनावरचा खर्चाचा हिशोब कोण देणार?
बाकी तुम्हाला परत एकदा मी बसलेल्या मंडळींना धन्यवाद देतो. आणखीन आपापल्या मित्रांना आपण बोलवून घ्याल हे अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा हिशोब दादांनी दिला पाहिजे. तुम्ही अर्थमंत्री आहात दादा, जर या खर्च परवडत नाहीये तर तुमच्या 500 आमदारांवर होणारा खर्च तुम्हाला कसा काय परवडतो याचं उत्तर तुम्ही द्यावं. निवडणूक आयोगाने निवडणूक लढवताना प्रत्येक आमदाराला प्रतिज्ञापत्र सादर करावं लागतं की ह्या प्रमाणामध्ये निवडणुकीवर खर्च होतो.
आपण सर्व शिक्षक आहात, आपल्याला माहिती आहे की हे आमदार प्रत्येक निवडणुकीमध्ये ॲफिडेव्हिट करून दिलेला असताना, प्रतिज्ञापत्र करून दिलं असताना निवडणूक आयोगाचे सुद्धा नियम डावलून त्यापेक्षा जास्त खर्च होतो. त्यावेळेस त्या ॲफिडेव्हिट, त्या प्रतिज्ञापत्राचं काय करायचं दादा? या प्रतिज्ञापत्राची तुम्हाला आठवण होते.
बोल श्री छत्रपती शिवाजी महाराज की, बोल श्री छत्रपती शिवाजी महाराज की, बोल श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
मी आवर्जून सांगू इच्छितो, या सरकारची भूमिका जी आहे ही सरकारची भूमिका दोन टप्पी प्रकारची असते, दुटप्पी प्रकारचं हे शासन आहे.
पुन्हा नियुक्त माजी सैनिक संघटनेचा, पुन्हा नियुक्त माजी सैनिक संघटनेचा, पुन्हा नियुक्त माजी सैनिक संघटनेचा.
या शासनाला मी विचारू इच्छितो, तुम्ही मद्य व्यावसायिकांना सूट देतात, तुम्ही ते काही बांधकाम व्यावसायिक असेल त्यांना सूट देतात.
वंदे वंदे वंदे. Thank you. आज आपण इथं एकत्र झालेलो आहोत, त्याचा एक मेन उद्देश आहे की आपली जुनी पेन्शन.
तुमच्या वेळेस आमदारांना ज्या वेळेस निधी लागतो त्या निधीला कोणत्याही प्रकारच्या सरकारी तिजोरीवरचा खर्च बघितला जात नाही.
प्रत्येकाला हा प्रश्न पडतो की जुनी पेन्शन आपल्याला का हवी?
पण माझ्या विनानुदानित बांधवांना अनुदान देण्यासाठी फक्त तुम्हाला 800 ते 1000 कोटीची तरतूद करायची आहे.
आणि आता जो महाराष्ट्र गव्हर्नमेंटने नवीन GR काढला, त्यामध्ये आपला कुठेच ताळमेळ बसत नाही. आपल्याकडे इथे संघटनेचे कार्याध्यक्ष आणि कार्यकारी मंडळ आणि पदाधिकारी, ज्यामध्ये जिल्हा लेवलचे आणि राज्य लेवल, सर्वांनी आपापली मतं व्यक्त केली.
ती करण्यासाठी तुम्ही जर तयार नसाल तर तुम्हाला शासनामध्ये राहण्याचा अधिकार नाही. मी दादांना सांगू इच्छितो, दादांना मी सांगू इच्छितो, मी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो, मी देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना सांगू इच्छितो की तुम्ही ज्या पद्धतीने बोलता, ज्या पद्धतीने दुटप्पी धोरण अवलंबता, हे धोरण आमच्या शिक्षकांच्या लक्षात आलेलं आहे.
कुलकर्णी साहेबांनी आम्हाला पूर्ण जे मंत्रालयाविषयी काय काय झालेलं आहे त्याविषयी आपल्याला अवगत केलं आणि हे सर्वांना माहिती आहे. परंतु आज मी एक नवीन एक विषयाअंतर्गत बोलतो, म्हणजे संघटनेविषयीच आहे.
एक छोटासा देश आहे, आयर्लंड नावाचा एक देश छोटा, या देशामध्ये शिक्षक रस्त्यावर उतरला काही वर्षांपूर्वी, त्या देशाची सत्ता त्या शिक्षकांनी हाणून पाडली.
संघटनेचे सदस्यत्व घेण्यासाठी पटापट प्रयत्न करावा लागतो, जे राज्याचे अध्यक्ष आहेत, त्यामध्ये हे पद आहे.
येणाऱ्या निवडणुकांमध्ये जर तुम्ही असणारे त्यांचा परिवार असेल, नातलग असेल, तुमचा एकही आमदार निवडून येऊ शकत नाही.
आपल्या कोकणामध्ये रत्नागिरी असो, रायगड असो किंवा सिंधुदुर्ग असो, यामध्ये माजी सैनिकांना शोधून त्यांना सदस्यत्व घेणं एवढं आसान नाही, ह्याच्यावर स्वतः मेहनत केलेली आहे.
आता कोणीतरी म्हटलं सरकार आपल्या बाजूचा आहे, सरकार कोणाच्याच बाजूचा असत नाही.
आज आपल्याकडे वीर नारी जी आपल्याकडे तलाठीमध्ये किंवा इतर ठिकाणी सर्व्हिसला आहे लेडीज, त्यांनी सुद्धा आपल्या संघटनेचं सदस्यत्व घेतलेलं आहे आणि आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये नोकरीला आहे.
सरकार हे फक्त आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी काम करत असतं. शिक्षकांसाठी यांच्याकडे देण्यासाठी वेळ नाहीये आणि दिलेले जे शब्द आहेत हे शब्द पूर्ण करण्यासाठी सुद्धा वेळ नाही.
आणि बाकी जेवढी लोक आहेत, आज आमच्या संघटनेमध्ये 12 लोकांचं सदस्यत्व आहे आणि ही गेल्या वर्षी 60 लोक होते.
ही शोकांतिका या महाराष्ट्राची म्हणावी लागेल. या देशात जर शिक्षणाची मुहूर्तमेढ जर रोवली असेल तर शाहू फुले आंबेडकर यांनी रोवलेली आहे.
ह्याचा उद्देश एवढाच आहे की आज जसं आपण सर्वजण बाजूला कसूर साहेबांच्या अध्यक्षतेखाली इथे जमलो आणि ही आपला जो ग्रुप आहे, ही आपली ताकद आहे, ही आपण एकत्र केलेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, समान काम समान वेतन हा या देशातील नागरिकाचा अधिकार आहे.
हे सर्व प्रत्येकाचं इथं योगदान आहे.
तो अधिकार हे शासन आपल्याला देत नाही आणि आपल्याला देण्याची वेळ आल्यानंतर ॲफिडेव्हिट काढतात, प्रतिज्ञापत्र काढतात.
सर्वजण जे राज्याध्यक्षाच्या तोरावर इथे बसलेला आहे, सर्वांनी आपली मतं प्रकट करण्याचा आपल्याला एक स्वतंत्र आहे आणि प्रत्येकजण ह्याच्यामध्ये पूर्ण आपलं मन दिल ओतून ह्याच्यामध्ये काम करतो.
अशा आमदारांना याच्यानंतर माझा शिक्षक घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, हे मी आझाद मैदानावरून या शासनाला सांगतो.
आज कितवा दिवस चालू आहे आंदोलनाचा? या शासनाला लाज वाटली पाहिजे. या जे शिक्षक ज्ञानार्जनाचं काम करतात, जे शिक्षक अहोरात्र एक पिढी घडवण्याचं काम करतात, त्याच्यावरच हा जो देश आहे हा जगातील तिसऱ्या नंबरची इकॉनॉमी व्हायला तयार आहे. याचं कारण जर असेल तर तो फक्त माझा शिक्षक आहे. या शिक्षणाच्या जोरावर कोणताही देश मोठा.